नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Decode Maharashtra News. मित्रांनो, साताऱ्यातील डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात एक नवीन खुलासा समोर आला आहे. CCTV फुटेजमध्ये दिसत आहे की त्या डॉक्टरने मृत्यूपूर्वी हॉटेलच्या खोलीत एकटीनेच प्रवेश केला होता. ही घटना महाराष्ट्रभरात नाही तर पूर्ण देशात एक चर्चेचा मोठा विषय ठरली आहे. मृत डॉक्टर वयाच्या 28व्या वर्षी सरकारी रुग्णालयात कार्यरत होत्या. पोलीस तपासणात घटनास्थळी एक आत्महत्येची चिठ्ठी सापडली आहे. त्या ठिकाणी दोन व्यक्तींवर बलात्कार व मानसिक त्रास दिल्याचे गंभीर आरोप होते. मिळालेल्या माहितीनुसार त्या दिवशी डॉक्टर एका मित्राच्या घरी लक्ष्मी पूजेला गेल्या होत्या. तेथे झालेल्या वादानंतर त्या थेट हॉटेलला गेल्या. रात्री उशिरा त्यांनी हॉटेलच्या खोलीत प्रवेश केला आणि त्यानंतर सकाळी त्यांचा मृतदेह आढळला. या घटनेनंतर साताऱ्यात तसेच राज्यभरात संतापाचं वातावरण आहे. राज्य सरकारकडून उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत आणि चौकशी सुरू देखील आहे. दरम्यान संबंधित आरोपींविरोधात कारवाई सुरू आहे, परंतु ती अधिक कडक करण्याची मागणी आहे व हा संपूर्ण केस CID कडे देण्याची मागणी देखील होत आहे. ही घटना फक्त वैयक्तिक शोकांतिका नाही, तर व्यवस्थेतील छळ, मानसिक ताण आणि जबाबदारीच्या प्रश्नांवर एक मोठा आरसा दाखवणारी ठरली आहे. आरोग्य क्षेत्रातील महिलांच्या सुरक्षिततेबाबतही गंभीर चर्चा सुरू आहे. ही केवळ एका डॉक्टरची कथा नाही, तर संपूर्ण वैद्यकीय व्यवस्थेतील आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे.